आज आपण सहकार शिरोमणी वसंतराव काळे सहकारी साखर कारखाना लिमिटेड भाळवणी ही सहकारी असणारी संस्था ही खाजगी उद्योजकास भाडेतत्वावर देण्याचं कारस्थान सुरू आहे, अशी चर्चा गेल्या महिन्याभरापासून ग्रामीण भागामध्ये सर्व सभासद, शेतकरी, कामगार, आजी माजी संचालक वर्ग यांच्यामध्ये आहे. परंतु दिवसेंदिवस यावरती संभ्रम वाढत चालला. खरं तर यापूर्वीच खुलासा होणं गरजेचं होतं. चेअरमन व त्यांचे संचालक मंडळ कुणीतरी खुलासा करणं अपेक्षित असताना कोणताही खुलासा झाला नाही व संभ्रम वाढत चाललेला आहे, म्हणून आज या पत्रकार परिषदेचं आयोजन केलेलं आहे. मी या पत्रकार परिषदेच्या परिषदेच्या माध्यमातून सर्वप्रथम कारखान्याचे चेअरमन कल्याणराव काळे यांना खुलासा मागण्यासाठी ही पत्रकार परिषद घेतलेली आहे की गेल्या महिन्याभरापासून जो काही संभ्रम तयार होत आहे ही संस्था भाडेतत्वावर चालवायला देण्यासाठीचा तो संभ्रम आपण दूर करावा. ही सभासदाची असणारी संस्था सभासदांच्याच मालकीची राहणार आहे की ही संस्था कोणत्या तरी खाजगी उद्योजकास आर्थिक अडचणीचं निमित्त सांगून भाडेतत्वावर चालवायला देणार आहेत का लिलाव करून त्याची विक्री करणार आहेत, ह्या गोष्टीबाबत एक सभासद म्हणून मी त्यांना खुलासा मागू इच्छितो आहे. कारण आता पुढचा सीझन दोन महिन्यावरती येऊन ठेपला असताना देखील कोणत्याही प्रकारची तयारी तिथं दिसत नाही, कोणत्याही प्रकारचं कामकाज तिथं सुरू नाही. ना तोडणी वाहतुकीची यंत्रणा भरतायत, ना इंजिनिअरिंगचं वर्क चालू आहे, मागची ऊस बिलं पेंडिंग आहेत, कामगाराचे पगार पेंडिंग आहेत. मग नक्की ह्या संस्थेच्या बाबत गेल्या सहा महिन्यापासून संचालक मंडळाची मिटिंग झालेली दिसत नाही, कोणत्याही सभासदाला काही माहिती नाही. असं जे काय एक सर्वांच्या अपरोक्ष जे कारभार चालला आहे त्याचा कुठंतरी आता त्यांनी खुलासा करावा असं आवाहन या निमित्तानं विनंती त्यांना करतो. कारण ही संस्था ही सभासदांनी आपल्या ताब्यामध्ये देत असताना एक विश्वस्त म्हणून संस्था आपण चांगली चालवाल या हेतूनं दिलेली आहे. आणि म्हणून गेल्या दोन हजार तेवीसच्या निवडणुकीनंतर गेली दोन वर्ष झाले एक सक्षम विरोधक म्हणून आम्ही आपल्या विरोधात दोन वेळा निवडणुका लढलेल्या असताना देखील गेल्या दोन वर्षामध्ये आपला जो काय कारभार चालला आहे त्याच्यावरती आम्ही कुठेही हस्तक्षेप केला नाही, आपल्याला कोणत्याही प्रकारचा अडथळा आणला नाही व संस्था चांगली चालावी याच हिताच्या दृष्टीनं त्यांना ऊस देणं असेल ते काम आम्ही करत आलो.
कारण सभासदांनी आपल्यावर विश्वास ठेवून एखादं संचालक मंडळ निवडले तर आपण गैरविश्वास ठेवायला नको ह्या भूमिकेतून आम्ही त्यांना कोणत्याही प्रकारचा अडथळा केला नाही गेल्या दोन वर्षापासून. परंतु आज मात्र गेल्या महिन्याभरापासून एवढी प्रचंड चर्चा असताना आम्ही सभासदांना विचारतोय, त्यांच्याजवळच्या असणाऱ्या काही संचालकांशी आम्ही चर्चा केल्या, अधिकारी वर्गाशी चर्चा केली, परंतु ते कोणतेही आम्हाला त्यांनाच काय माहीत नाही असं त्यांच्याकडनं येते. म्हणून याचा खुलासा चेअरमन साहेबांनी करावा. सभासद हा संस्थेचा मालक आहे आणि तो त्या संस्थेचा कायमस्वरूपी मालक राहिला पाहिजे. त्याला फक्त नामधारी मालक ठेवण्याचं काम जर कोणी करणार असेल तर त्या गोष्टीला आमचा कडाडून विरोध असेल, हे सांगण्यासाठी देखील आपण या आज पत्रकार परिषदेचं नियोजन केलेलं आहे. आज आपल्याला ज्यावेळेस एखादं संचालक मंडळ निवडणूक लढवते उमेदवार म्हणून, त्यावेळेस ही संस्था चालवण्यासाठी एक जबाबदारी म्हणून तुमच्याकडे ती जबाबदारी दिलेली आहे. आज तुम्ही त्या निवडून आलेल्या शक्तीचा वापर करून, गैरवापर करून ती संस्था कोणाला भाड्यानं चालवाय द्यायचा अधिकार तुम्हाला दिलेला नाही आहे. त्यासाठी संचालक मंडळाचा ठराव व्हायला पाहिजे, सभासदांचा ठराव व्हायला पाहिजे आणि सभासदांच्या मिटिंगमधून कशा पद्धतीनं ठराव होतो हे आपल्याला तर माहितीच आहे की ज्याच्या हातामध्ये दप्तर आहे त्यानं चार ओळी रंगवल्या का तो ठराव झाला. परंतु तशा पद्धतीनं ही संस्था आम्ही दुसऱ्याच्या घशामध्ये जाऊ देणार नाही. संपूर्ण जेवढे सभासद आमचे दहा हजारहून जास्त सभासद आहेत त्या सभासदांना विश्वासात घेऊन त्या प्रत्येकाचं मत विचारून आणि प्रसंगी त्यावरती मतदान करून सर्व सभासद जो निर्णय घेतील तो निर्णय येणाऱ्या काळामध्ये होणं गरजेचं आहे. आणि जर त्याला जर कोणी फाटा देण्याचं काम करत असेल तर मात्र त्याला आम्ही अटकाव करू, त्याला काढून लोकशाही पद्धतीने आम्ही विरोध देखील करू. आज मागच्या वर्षी महाराष्ट्र शासनानं थक हमीच्या माध्यमातून एकशे सत्तेचाळीस कोटी रुपये सहकार शिरोमणी कारखान्याला दिले. दोन हजार त्याच्या अगोदरच्या वर्षी एकवीस साली जवळपास अठरा कोटी रुपये दिले. दोन हजार वीस साली साडे चौदा कोटी रुपये दिले. म्हणजे जवळपास एकशे अठ्ठ्याहत्तर पॉईंट चौऱ्याऐंशी कोटी रुपये गेल्या पाच वर्षामध्ये फक्त थक हमी म्हणून, आणि इतर संस्थांकडून त्यांनी जवळपास शंभर कोटीची कर्ज घेतली. म्हणजे आज एकशे ऐंशी शंभर दोनशे ऐंशी कोटीचं भांडवल तुम्हाला मिळालं. त्यानंतर जर गेल्या पाच वर्षातल्या गाळपाचा विचार केला तर साडेतेरा लाख टनाचं गाळप गेल्या पाच वर्षामध्ये झालं. त्या साडेतेरा लाख टनाचे जर साखर, डिस्लरी, मोलॅसेस, बगॅस, कोजनचा प्रोजेक्ट, हे जे काय सगळे उपपदार्थ ह्या सगळ्यांचा जर विचार केला तर ढोबळ सव्वा सहाशे कोटीचं उत्पन्न या संस्थेला त्या रूपातून मिळालं. सव्वा सहाशे कोटीचं उत्पादन तयार झाले.
जवळपास सात तीनशे कोटीचं कर्ज तुम्हाला मिळाले, मग साडेनऊशे कोटी सव्वा नऊशे कोटी येऊन देखील तुम्ही आर्थिक अडचणच आहे म्हणून सांगताय. मग ह्या नऊशे कोटीचा हिशोब देखील त्यांनी आता सभासदासमोर मांडला पाहिजे. हा जे काय नऊशे कोटी दोन हजार वीस नंतरचा जो या संस्थेमध्ये जो काय व्यवहार झाला तो हिशोब त्यांनी अगोदर लोकांसमोर मांडावा, तो कुठं खर्च झाला ते मांडावं आणि मग त्यानंतर पुढच्या गोष्टीवर ते आपण सभासद म्हणून त्यांच्यासोबत चर्चा करायला कधीही तयार आहे. आम्ही कोणतीही विरोधात भूमिका घ्यायची, विरोधाला विरोध करायचा ही आमची भूमिका नाही. ही संस्था चालली पाहिजे आणि चालत असताना ती सभासदांच्या मालकीची राहिली पाहिजे. या दोन गोष्टीमध्ये कुठल्याही पद्धतीचं कॉम्प्रोमाइज आम्ही करू इच्छित नाही. गेल्या एकशे शेहेचाळीस कोटी मागत असताना तुम्ही जो कर्ज मागणीचा प्रस्ताव देता त्यामध्ये ऊस बिलाची देणी असतील, तुम्हाला सभा का कामगारांचे फंड असतील, कामगारांचे पगार असतील, शासकीय देणे, ह्या गोष्टीसाठी तुम्ही मागून घेतले पैसे. पैसे आले, पैसे गेले, पैसे संपले, परत तुम्ही अजून अडचणीतच आहे. परंतु ज्या कामासाठी तुम्ही पैसे मागितले, कामगारांचे पगार झालेच नाही, त्यांचा फंड भरलाच गेला नाही, एफ आर पी वेळेवर मिळालीच नाही, शासनाचं इतर कर्ज व्यवस्थित देणे दिलीच गेली नाहीत, मग हे पैसे जात आहेत कुठं ह्याचा खुलासा आवर्जून कल्याणराव काळे साहेबांनी करावा अशी त्यांना विनंती आहे. कारण ही संस्था उभा करत असताना स्वर्गीय वसंतदादा काळे, त्यांच्यासोबत आमचे वडील दामांना पवार असतील, बाळासाहेब दा भाऊ देशमुख असतील, बाळासाहेब कौलगे असतील, गोरखतात्या ताड असतील व इतर सर्वच जे आप आमचे पूर्वज वडीलधारी मंडळी होती त्यांनी खूप खस्ता खाल्ल्यात. चौदा चौदा वर्ष दादांनी वनवास भोगून, त्यांच्या सर्व सहकार्यांनी वनवास भोगून ही संस्था उभा केली. ही संस्था जनतेच्या कल्याणासाठी उभा केलेली होती. तरी देखील पंचवीस वर्ष लोक तुम्हाला संधी देत आहेत. पंचवीस वर्ष तुम्ही ती संस्था स्वतःच्या कल्याणासाठी वापरताय. किमान आता तरी आपलं पोट भरलं असेल ही अपेक्षा आम्ही ठेवणं सभासद म्हणून ठेवतो आणि या आपल्या जोखडातूनच ही संस्था खरं तर आता आपण मुक्त करावी. कारण जर आपल्याला ही संस्था चालवता येत नसेल तर तुम्ही दुसऱ्याला चालवायला द्यायचा अधिकार नाही. पुढच्या वीस वर्षाचा जो काही ठेका आहे तो तुम्ही घेऊ नका. त्यापेक्षा बाबा प्रामाणिकपणे सर्व सभासदांना बोलवा, चालू संचालक मंडळाला विचारा की चेअरमन काय संचालकापेक्षा वेगळा नसतोय. संचालक मंडळाला विचारा की बाबा आपल्या वीसपैकी कोणी संस्था चालवू इच्छितोय का. दहा हजार सभासद आहेत त्यांना विचारा की ही संस्था बाबा तुम्ही कोण चालवणार आहेत का, आणि मग त्यानंतर आपण पुढच्या गोष्टीवर निर्णय घेऊ ना. तुम्हाला चालवता येत नाही याचा अर्थ ह्या दहा हजार वीस हजार लोकांनाही चालवता येत नाही असं होऊ शकत नाही. तुम्हाला चालवता येत नाही हे आता तुम्ही मान्य केलेलं दिसतंय. जर तुम्हाला हे मान्यच असतं तर मग दोन हजारची तेवीसची निवडणूक आपण लढलीच कशाला? दोन हजार एकवीसलाच खरं तर तुम्ही संस्था तुम्हाला चालवता येत नाही म्हणून तुम्ही सीताराम कारखाना तुमचा खाजगी असताना विकून टाकला. त्यावेळेसच आम्ही लोकांसमोर तेच मांडत होतो की स्वतःची खाजगी संस्था या माणसाला चालवता येत नाही आणि सहकारी चालवतो म्हणून हा निवडणूक लढवतोय, तर तुम्ही सावध व्हा.
परंतु त्यावेळेस तरी देखील जनतेनं त्यांना सहानुभूती दाखवली. एक शेवटची संधी त्यांना माझ्या माहितीप्रमाणे लोकांनी दिली होती. त्या शेवटच्या संधीचं सोनं करणं हे कल्याणराव काळे व निवडून आलेल्या सर्व संचालकाचं जबाबदारी होती, परंतु तसं होताना दिसत नाही. जर आपल्याला सर्व संचालक मंडळ व चेअरमनना मी आवाहन करतोय की जर आपल्याला चालवता येणार नसेल तर तुम्ही पाय उतार व्हा. पुढच्या वीस वर्षाचा, पंचवीस वर्षाचा, तीस वर्षाचा ठेका दुसऱ्या कोणाला देऊ नका आणि तुम्ही देणार असाल तर ती गोष्ट आम्ही हाणून पाडू, अगदी प्राणांतिक लढाई करून हाणून पाडू. त्यामुळे त्या भानगडीत तुम्ही कदापि पडू नका. त्यापेक्षा तुम्ही पाय उतार व्हा, बघतील सभासद, सभासद सक्षम आहेत चालवण्यासाठी, असं काय कमी असायचं काय कारण नाही. मी तसेच सर्व सभासदांना हात जोडून विनंती करणार आहे, जे आजी माजी संचालक आहेत त्यांना विनंती करणार आहे, या विठ्ठल परिवारातील सर्व लोकांना मी विनंती करणार आहे की बाबा जर तुम्ही काळे समर्थक असाल किंवा अजून कोणाचे समर्थक असाल किंवा आमचे समर्थक असाल, आता कोणाचे समर्थक गट तट या गोष्टी बाजूला जाऊ द्या, या गोष्टी राजकारण थोडं बाजूला ठेवूया आपण आणि सर्वांनी एकत्र येऊन ही संस्था वाचवूया. ही संस्था वाचवू, आपल्या पूर्वजांनी आपल्यासाठी दिलेला हा वारसा आणि वसा ही जिवंत ठेवण्याचं, शाबूत ठेवण्याचं आणि आपल्या मालकीचं ठेवण्याचं काम उद्याच्या काळामध्ये आपण करूया. त्यासाठी एकत्र येऊया आणि संघटित व्हाया असं आवाहन या आपल्या माध्यमातून मी सर्व सभासद बांधवांना, कामगार बांधवांना आणि सर्वच आजी माजी संचालक सर्वांना आपल्याद्वारे करतो आणि थांबतो.
सहकार आयुक्त साखर आयुक्तांकडे काय तक्रार वगैरे दाखल करणार आहे का तुम्ही? कारण ही सहकारी संस्था आहे आणि एन सी डी सी जी मदत करते ती सहकारी संस्थांना करते, कारखानदारी वाचावी म्हणून. मग अशा वेळी हा कारखाना खाजगी केला जातोय, म्हणजे साहेबाला दिला जातोय.
आम्ही मागच्या आठवड्यामध्ये दोन वेळा आम्ही आयुक्तांची भेट घेतली. अजून प्रत्यक्ष आयुक्तालयामध्ये या बाबतीमध्ये त्यांनी कोणताही कागद दिसला नाही, आम्हाला आढळून आला नाही. आम्ही मागणी केलेली आहे, आम्हाला अजून माहिती मिळाली नाही आज तागायत. कारखान्यावरती मी गेल्या आठ दिवसापासून माणूस पाठवतोय माझं पत्र घेऊन की बाबा आम्हाला या संदर्भात काय माहिती असेल तर आम्हाला द्या, परंतु ते पोचही द्यायला तयार नाहीत, माहिती द्यायला तयार नाहीत. ते त्यांचं नेहमीचंच आहे, ते आपण यापूर्वी पण बघितलेलं आहे. परंतु आयुक्तांना आम्ही भेटल्यानंतर आम्ही त्यांना देखील विनंती केली की बाबा अशा पद्धतीनं आम्ही होऊ देणार नाही आणि ह्याच्यासाठी आम्हाला जो लढा लढावा लागेल आम्ही ते लढू.
अशी
नाही नाही ही कोणत्या आधारावर तुम्ही म्हणताय की भाडे तत्वावर देणार? काही ठराव झालाय का किंवा असं कशावर म्हणताय मी?
तेच तर आम्ही चेअरमन साहेबांना विचारतोय ना.
हां.
आज ही पत्रकार परिषद घेण्यामागचा उद्देशच तो आहे की जो सभासदांमध्ये संभ्रम आहे तो संभ्रम त्यांनी दूर करावा.
बरं.
खरं तर ही आम्ही पत्रकार परिषद घेऊन सांगायचीच गरज नव्हती. गेल्या दोन महिन्यापासून आपण देखील पत्रकार बांधव म्हणून सर्व लोकांमध्ये ही चर्चा ऐकली असेल निश्चितच, बरोबर आहे ना? तर मग त्यांनीच खुलासा करायला पाहिजे होता की बाबा एखादी संस्था ज्या संस्थेचा आपण चेअरमन आहोत आणि ती संस्था कुठं तर भाडेतत्वावर द्यायची चर्चा चालू आहे, तर त्यांनीच खुलासा करायला पाहिजे होता. ते करत नाहीत म्हणून आम्ही त्यांना विनंती आवाहन करतो की तुम्ही खुलासा करा, आमचा संभ्रम दूर करा.
करावा लागतो का?
हो, वार्षिक सर्वसाधारण सभा आणि सर्व सभासदांचा संमती असणं गरजेचं आहे.
का संचालक?
पण मुळात आमचा त्या पूर्ण प्रक्रियेलाच विरोध आहे की सरकार असो किंवा कारखानदार असो, हे सगळे जे काही मिलीभगतचं जे काही कार्यक्रम चालू आहे सर्वत्र, त्या संपूर्ण गोष्टीला आमचा विरोध आहे. म्हणजे सरकारमध्ये बसलेल्या लोकांनी कारखानदाराला पहिल्यांदा एकशे शेहेचाळीस कोटीचं मागच्या वर्षी कर्ज द्यायचं आणि लगेच दुसऱ्या वर्षी तरी पण कारखाना अडचणीत आहे म्हणून भाडेतत्वावर चालवायला बी परवानगी द्यायची. म्हणजे हे काय चाललंय, ह्या सगळ्या प्रक्रियेला आमचा विरोध आहे.
पण राज्याचे सहकार मंत्री असं ठाम म्हणले होते मराठवाड्याच्या एका कार्यक्रमात की सहकारी संस्था या शेतकरी सभासद कामगारांच्या मालकीच्या आहेत.
हम्म.
कोणी चुकीचं पाऊल उचलत असेल तर सरकार त्यांच्या पाठीशी खंबीर राहील. मग कुठे तर सहकार मंत्री दिशाभूल करतात सहकार क्षेत्राची.
आपण एकशे शेहेचाळीस कोटी रुपयांचा हिशोब मागताय.
हम्म.
एन सी डी सी कडून कर्ज प्राप्त झाल्यानंतर किंवा सरकारी याच्याकडून बँकांकडून त्यांना त्याचा विनियोग द्यावा लागतो.
हम्म.
तुम्ही विनियोग दिला नाही का मग?
आता दोन प्रश्न झालेत आपले. जे सहकार मंत्र्याचं जे विषयावर आपण बोललात, आता आम्ही ज्यावेळेस जाऊ शासनाच्या दरबारी जाऊ, आयुक्तांकडे दाद मागू, सहकार मंत्र्यांकडे मागू, मुख्यमंत्र्यांकडे मागू, उपमुख्यमंत्र्यांकडे मागू, ह्या सगळ्यांचं जो काही एक आउटकम येईल त्याच्यावरती आपल्याला तसं म्हणता येईल की निश्चितच ते म्हणतायत ते खरं आहे का ते दिशाभूल करतायत. जर त्यांनी या गोष्टीमध्ये आम्हाला सहकार्य केलं सभासदांच्या कारखाना मालकीचा ठेवण्यासाठी तर मग ते म्हणतायत ती भूमिका बरोबर आहे म्हणता येईल. पण जर ते पण जर कारखाना घशात घालण्यासाठी उद्योजकाचे जर प्रयत्न करत असतील किंवा मदत करत असतील तर निश्चित आम्हाला त्यांच्या विरोधात पण आवाज उठवावा लागेल. आणि एकशे शेहेचाळीस कोटीच्या बाबतीमध्ये जे आपण प्रश्न विचारला तो विनियोग देखील मी तिथून घेतला. आमचा तोच मुद्दा आहे की तुम्ही कर्ज मागत असताना एकशे शेहेचाळीस कोटी ज्या मुद्द्यासाठी तुम्ही मागता त्या मुद्द्यासाठी तुम्ही परत खर्चतच नाही. मग मागत असताना तुम्ही एका गोष्टीसाठी मागता आणि खर्च करताना दुसऱ्याच गोष्टीसाठी करता, आणि असं एकदा दोनदा झालेलं नाही. चंद्रभागा कारखान्यानंच आत्तापर्यंत गेल्या पाच वर्षातच तीन वेळा थकामी घेतली. म्हणजे दोन हजार एकवीसला घेतली, वीस वीसला घेतली आणि आता काल तेवीसला घेतली. मग तो विनियोग होत नाही हाच तर अडचण आहे ना यामध्ये.
त्याच्याबाबत काय तक्रारी वगैरे दाखल केली होती का? म्हणजे विनियोग जो करायचा आहे तो बंधनकारक आहे, त्याच कारणासाठी विनियोग करायचा.
हो,
मग तुम्ही काय तक्रारी वगैरे?
करायला लागलो आम्ही ते प्रक्रिया. आता मला माहितीही कालच मिळालेली आहे. याच्यामध्ये दिसतंय की बाबा ज्या गोष्टीसाठी विनियोग केलेला मागितलं होतं कर्ज त्या गोष्टीसाठी पैसे खर्च झालेले नाहीत. परंतु हे इतकं भारी कार्यक्रम आहे ह्यांचा की आता परत ह्यांनी एक वेगळा प्रस्ताव तिथं सादर केला आहे की आम्ही या कारणासाठी कर्ज मागितलं होतं पण प्रत्यक्ष आमचे या कारणासाठी खर्च झालेत आणि आम्ही जो नवीन खर्च केला आहे त्याला आमची आता मंजुरी द्यावी.
म्हणजे हीच म्हणून तर मी मिली बघत आहे म्हणतोय ना. तुम्ही क मागायचं कर्ज एका गोष्टीसाठी, खर्चायचं दुसरीकडं आणि फक्त कागदी घोडे नाचवायचे आणि रंगवून घ्यायचं. आता परत आयुक्तांनी त्याला परवानगी द्यायची दुसऱ्या खर्चाला, मग संस्था सुधारणार कशा? आता साधी गोष्ट आहे ना, नऊशे कोटी रुपयाचा मी हिशोब मागतोय त्यांना, एकशे फक्त शेहेचाळीस कोटीचा नाही, जे गाळप झालं दोन हजार वीस नंतरचं, त्यापूर्वीचं नाहीच विषय घेत मी.
परिवारातले अनेक नेते एकत्र आले होते कल्याणराव काळेंच्या विरोधात. त्या नेत्यांना आता यासाठी तुम्ही सोबत येण्याचं काय आव्हान कराल?
आता मी सर्वांनाच आवाहन केलेलं आहे, मूळ सभासदांना आवाहन करतोय, सर्व कामगारांना आवाहन करतोय, सर्व आजी माजी संचालक, सर्व नेते मंडळी, पदाधिकारी सर्वांनाच मी आवाहन करतोय ना की बाबा ही गटतट न बघता मला यामध्ये फक्त राजकारण करायचं नाही. ही संस्था अजूनही कल्याणराव काळे साहेबांनी त्यांना पाच वर्षासाठी निवडून दिलेला आहे. निवडून दिल्यानंतर आम्ही त्यांना शुभेच्छा दिलेल्या आहेत आणि तेवीसपासून अठ्ठावीसपर्यंत त्यांनी ही संस्था अतिशय उत्कृष्टपणे चालवावी त्यासाठी लागेल ती सर्वतोपरी मदत आम्ही त्यांना करू, त्याबद्दल आमची काहीच अडचण नाही.
वसंतराव काळेंनी काँग्रेसचे एकनिष्ठ म्हणून ओळखले जात होते, पण त्यांनी शिवसेनेत प्रवेश करून हा कारखाना उभा केला. ज्या भूमिकेने, ज्या उद्देशाने दादांनी हा कारखाना उभा केला त्याला पूर्णपणे शंभर टक्के तिलांजली कल्याणरावने दिली असं वाटतं का? आणि हे नेमकं या विषयात भूमिका काय मांडली मांडली जाते?
आता ज्या कारखान्याला संस्थापक वसंतराव काळे साहेबांचं नाव आहे त्याने आता ते नावासकट भाड्याने द्यायचं ठरवलं, मग तिलांजली द्यायचं वेगळं काय असू शकतं, ह्याच्यापेक्षा भारी काय उदाहरण? आज ज्या ठिकाणी ज्या संस्थापकांनी, जे त्यांचे वडील आहेत त्यांनी एवढ्या खस्ता खाऊन ही संस्था उभा केली आणि आज तुम्ही ती संस्था भाड्याने देताय. आज भाडेपट्ट्याने देतायत का विकाय काढली त्यांनाच माहिती, त्याचा तर खुलासा करावा म्हणतो ना.
माहिती काय नाही.
आमच्याकडे जी माहिती आहे त्या पद्धतीनं ओंकार शुगरचे जे काही बोत्रे पाटील आहेत ते त्यांच्यासोबत त्यांची तोंडी बोलणी झालेत आणि जवळपास सर्व निश्चित झाले आणि पुढच्या आठवड्यामध्ये प्रत्यक्ष जी काय कागदोपत्री कारवाई आहे, ताबा घेण्याचं आहे, त्या गोष्टी होणार आहेत असं समजलेलं आहे आम्हाला.
जानकर जानकर जानकरचा कारखाना. अशी चर्चा आहे की जो काय करार होणार आहे त्यांच्यामध्ये, उद्योजक आणि त्यांच्यामध्ये, तो का गुप्त पद्धतीनं होणार आहे आणि कारखान्याचं व्यवस्थापन आहेच राहणार आहेत, कामगार आहेच राहणार आहेत. मग अशा वेळेला सिद्ध करणं कठीण जाईल असं वाटत नाही तो भाड्याने दिल्यानंतर?
नाही, आता ही एवढी मोठी संस्था आहे, असं गुप्त पद्धतीनं काही करता येत नसते. आज संस्थेला पन्नास साठ कोटी रुपये उद्या तिथं सर्व तोडणी वाहतूक वगैरे ह्यासाठी ते द्यावे लागणार आहेत आणि जो व्यक्ती पन्नास कोटी शंभर कोटी त्या ठिकाणी लावणार आहे तो माणूस असा अंधारामध्ये पैसे टाकू शकत नाहीत, कारण त्यांच्याकडे पूर्वीचे भरपूर कारखाने आहेत असतील, ते ते चालवत आहेत ना चांगल्या पद्धतीनं. आता हे इथं असं कोण करणार नाही, असं अंधारात ठेवून तसं होऊ शकत नाही, का तर तशा गोष्टी जर समोर आल्या तर त्या आम्ही हाणून पाडूच ना.
परवा रोलर पूजन पूजन झालं चौदा ऑगस्टला. त्यावेळी सांगितले की दहा दिवसात शेतकऱ्याची देणी देऊ. आज तेवीस तारीख आहे, उद्या दहा दिवस होते. वाटतंय का तुम्हाला बिलं शेतकऱ्याची मिळतील?
शेतकऱ्यांची बिलं ही दरवर्षी पुढच्या सीझन चालू होण्याच्या पंधरा दिवसाआधी मिळतात. हा गेल्या दहा वर्षातला आठ वर्षातला इतिहास आहे. आणि त्यांचं आठ दिवस दहा दिवस ही गोष्ट कधीही संपत नाही. आता प्रेशर आले म्हणून ते म्हणतायत. दरवर्षीच्या आर आर सी कारवाई करण्यासाठी सोळा सालापासून मी प्रयत्न करतो. सोळा सालापासून आयुक्तालयात जाणं, आर आर सी कारवाई करणं, कलेक्टरकडे तो आदेश आणणं, तिथून तहसीलदारकडं आणणं, ही सगळी प्रक्रिया होस तर दोन महिन्याचा पिरियड जातो. परत तहसीलदार ते आ आदेश तसाच ठेवतात, कारण इथं जाऊन प्रत्यक्ष विकायलाच काय ठेवलेलं नसतं. आर आर सी म्हणजे काय आहे, वस्तू ज्या पदार्थ आहेत त्या विकायच्या पहिले, त्यातून लोकांची देणी भागवायची, तेवढ्यावर नाही भागलं तर संस्था विकायची, त्याची मालमत्ता बाकीची. मग आता ह्यांनी तिथं काय पदार्थच ठेवलेले नसते विक्रीला, सगळं पहिलंच विकून टाकलं असते. त्या आर आर सीचा काय उपयोग आहे? तसं सुद्धा आता देखील त्यांच्याकडं कोणत्याही प प्रकारची आर्थिक तरतूद नाही. जेवढे पैसे आले होते तेवढे सगळे संपलेले आहेत असं दिसतंय.
बिल मिळतं आहे का?
ओंकारेश्वर शुगरनी अनेक साखर कारखाने
बिलं मिळतील काय शेतकरी?
बिलं द्यायला पाहिजेत, मिळतात काय म्हणजे मग साखरेचं कुठे गेले पैसे? बिलं ही द्यायलाच पाहिजेत ना. त्याने जे काय पैसे त्याच्या विक्रीतून मिळवले ते कुठे घालवले ते सांगा की आम्हाला. मग ते बिलं द्यायलाच पाहिजेत.
ओंकारेश्वर शुगरने अनेक बंद पडलेले कारखाने, पावसाने निघाले कारखाने चांगल्या पद्धतीनं चालवून भाडेतत्वावर घेऊन शेतकऱ्यांना समाधानकारक बिलं दिलीत. मग ही सहकार शिरोमणी परिवाराचं कल्याण होणार आहे असं वाटत नाही का साखर भाडेतत्वावर दिल्यावर?
<laughs> असं जर भाडेतत्वावर देऊन आपली शेती आपलं घर चालवून मस्तपैकी आपल्याला सांभाळणारा असेल तर मग आपला स्वाभिमान, आपली मालकी, आपलं स्वामित्व या गोष्टीला काय अर्थच राहणार नाही. मग तुम्ही पुन्हा कोण तर म्हणसाल की इंग्रजसुद्धा चांगला देश चालवत होते, काय हरकत आहे त्यांना देश चालवायला? परत आता आता सुद्धा काय लोक म्हणतात, आपल्याकडे एखादा पूल पडला का आपण म्हणतो आयला इंग्रज या काळातला दगडी पूल अजून आहे, मग अजून एकदा इंग्रज आणू आणि त्यांना भाड्यानं चालवाय देऊन टाकू देश.
सभासदांना वेळेत बिलं मिळतील ना, जास्त दर
जास्त दर मिळेल का?
फक्त चालू चेअरमन साहेबांनी जर त्यांना होत नसेल
मिळेल.
आहेत सर.
आता कारखाना चालवणं तर बाजूला व्हावं आणि दहा हजार सभासद आहेत त्यापैकी कोणी कारखाना सक्षमपणे चालवू शकेल. त्यामुळं तुम्हाला येत नाही म्हणजे लगेच दुसऱ्यालाच दिला पाहिजे असं काही नाही, दुसरा करू शकतो. आणि असं पण आम्ही म्हणत नाही की बाबा आम्हालाच पाहिजे म्हणून आम्ही तुमच्या संचालक मंडळामध्ये चालू वीस माणसाला तरी तुम्ही विचारा, ते निवडून आलेले संचालक आहेत ना, तुम्ही राजीनामा द्या, त्या वीसपैकी कोणाला तरी पुढं आणा, त्यांना कोण चालवतंय का विचारा, चालवतील, आहेत त्यात सुद्धा इच्छुक, फक्त बोलत नाहीत, बोलतील ते पण.
सत्ताधारी दरबारी साखर आयुक्त, सहकार आयुक्त, तर तुमची पुढची भूमिका काय असणार?
आमचा जो विरोध आहे तो गेल्या दहा वर्षापासून आम्ही कायदेशीर लढाई लढतोय आणि अगदी ताकदीनं कल्याणराव काळेच्या विरोधामध्ये एकमेव सातत्यानं गेल्या दहा वर्षापासून ही लढाई मी लढत आलो आहे. आमचे सर्व सहकारी मिळून आम्ही लढतोय. सरकार असलं आणि त्यांनी जर ती दडपशाहीच्या माध्यमातून ते जर बेदखल करण्याचा प्रयत्न केला तर त्यांची दडपशाही मोडून काढण्याचं सामर्थ्य शेतकऱ्याच्या हातामध्ये असणाऱ्या ऊसाच्या कांड्यात आहे. त्यामुळं दडपशाहीच्या माध्यमातून तसा कोणी प्रयत्न करू नये. लोकशाही पद्धतीनं सगळ्या गोष्टी व्हाव्यात ही आमची अपेक्षा आहे.